नाशिक शहरात पतीने पत्नीवर कोयत्याने वार करून तिला कुकरच्या झाकणाने मारहाण करून तिची हत्या केल्याची भयानक घटना उघडकीस आली आहे यामध्ये सविता गोरे या विवाहित महिलेचा मृत्यू झाला असून संपूर्ण शहर हाजरलं आहे पत्नीची हत्या करून तिचा पती फरार झाला होता मात्र गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला यानंतर पोलिसांनी आरोपी पतीचा कसून शोध घेत त्याला बेड्या ठोकल्या मुलीने प्रेमविवाह केल्याच्या रागातून पती पत्नीमध्ये वाद व्हायचे याच रागाच्या भरात छत्रगुन मोरे या पतीने पत्नीची हत्या केल्याचे उघड झाले यामुळे परिसरात मोठी दहशत माजली आहे मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी दुपारी हत्येची घटना घडली सविता गोरे आणि छत्रगुर गोरे हे नाशिकच्या गंगापूर परिसरातील स्वस्तिक निवास सोसायटीतील फ्लॅटमध्ये भाडाने राहायचे मंगळवारी गोरे यांचा मुलगा कामावर गेल्यानंतर सविता आणि छत्रगुण हे दोघे घरीच होते मुलीने प्रेमविवाह केल्याने गोरे दाम्पत्यामध्ये काही दिवसापासून वाद सुरू होते मंगळवारी मुलगा कामावर गेल्यावर त्या दोघांमध्ये पुन्हा याच कारणावरून वाद झाला मात्र बघता बघता हे भांडण वाढलं वाद टोकाला गेला संतापलेल्या छत्रगुण यांनी रागाच्या भरात सविता याच्यावर कोयताने हल्ला चढवला तसेच कुकरच्या झाकणाने त्यांना मारहाण केली त्यामुळे त्या, त्या गंभीर जखमी होऊन रक्ताच्या थारोळ्यात खाली कोसळल्या त्यांचा जागीच मृत्यू झाला हे पाहून भेदरलेल्या छत्रगुण यांनी घटनास्थळावरून लागलीच पळ काढला या घटनेची माहिती मिळताच गंगापूर पोलीस घटनास्थळी आली आणि त्यांनी पंचनामा केला आरोपी पती विरोधात गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये गुळा दाखल करून त्याचा शोध सुरू केला अथक तपासांती अखेर पोलिसांनी आरोपी पतीला अटक करून त्याच्या मुसक्या आवळल्या या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे घडलेल्या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा